Taji Khabare super.
Shevgaon शहर व तालुक्यात पावसाने हजेरी लावली असून शेवगाव शहरात परिसरात रविवारी पावसाने अचानक आलेल्या नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं दिसून आलं. शेवगाव शहरातील सर्वच रस्ते जलमय झाले होते, तर अनेक ठिकाणी गटारीतील सांडपाणी रस्त्यावर वाहत होते, तर काहींच्या दुकानात पावसाचे पाणी गेल्याने नुकसान झाले आहे. तसेच रविवारी शेवगावचा आठवडा बाजार असल्याने अचानक पाऊस सुरू झाल्याने या व्यापारी व शेतकऱ्यांची तसेच बाजारासाठी आलेल्या नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले आहे. शेवगाव तालुक्यात मागील काही दिवसापासून नागरिक उकाड्यामुळे हैराण झाले होते. मान्सूनचे आगमन केव्हा होणार याची प्रतीक्षा नागरिक करत होते. काल मृग नक्षत्राच्या प्रारंभातच पावसाने दमदार हजेरी लावल्याने नागरिकांना उकाड्यापासून निश्चितच दिलासा मिळाला आहे. अचानक विजेच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे वातावरण थंड झालं असून मान्सूनपूर्व पाऊस पडल्याने आता शेतीच्या कामाला वेग येणार आहे. बियाणे खरेदीला शेतकऱ्याची गर्दी झाली आहे. पेरण्यांनी जोर घेतला असतानाच आता खते आणि बियाणे खरेदीसाठी कृषी सेवा केंद्रामध्ये शेतकऱ्यांची झुंबड उडाली आहे. तसेच 11 जूनपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे.
रात्रंदिवस आम्ही कांदा पिकवतोय, लाईट नाही तरी आम्ही कांद्याची दारे धरतोय. आज कांद्याचे पाहणं काय हाल चाललेत. आज कांदा 5 रुपये किलो विकू राहिले, तेवढ्यात पाऊस आला. आता सगळं नुकसानच आहे ना. शासनाने कांद्याला योग्य भाव द्यावा, मोदीने आमच्याकडे लक्ष द्यावं, शेतकऱ्याकडे, गोरगरिबाकडे. पहा ना काय हाल चाललेत आज.
काय भाव तो कांदा आज?
कांदा 5 रुपये किलो विकू राहिलो आज.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी शपथ घेणार आहे, तर तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
मोदीने कांद्याला योग्य भाव द्यावा, असं शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.